साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज मालवाहतूक स्टॉप नामफलकाचे उद्घाटन मोठ्या थाटात प्रदेशाध्यक्ष रिया सय्यद यांच्या हस्ते संपन्न वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने अक्कलकोट रोड एम आय डी सी परिसरातील निलमनगर मालवाहतूक स्टॉपचे फलकाचे अनावरण प्रदेशाध्यक्ष रिया सय्यद यांच्या शुभहस्ते करण्यात आले ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या धर्माचा महासंघ फक्त चालकाचा या ब्रीद वाक्याप्रमाणे काम करणारी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ पूर्ण महाराष्ट्रात आपल्या पदाधिकारीने सभासद वाढवत आहे याचाच एक भाग म्हणून सोलापूर नीलमनगर भागात मालवाहतूक स्टॉप नामफलकाचे अनावरण करण्यात आले नीलमनगर मालवाहतूक स्टॉपचे अध्यक्ष संतोष माळगे उपाध्यक्ष फिरोज तांबोळी खजिनदार इब्राहिम चौधरी विकास काशीद गणेश सलगर सीताराम सपखाळा लकन तलवार शब्बीर बागवान जितेंद्र मेळगमकर अमीन पटेल सिद्धाराम मैत्रे गौस बल्लारी सिद्धाराम सलगर परमेश्वर चव्हाण महासंघाचे पदाधिकारी हमीद बागवान रियाज कुमटे महबूब शेख इम्रान शेख मैनुद्दीन शेख इरफान शेख प्रदीप शिंगे खलील कोरबू मिनाज बागवान इरफान कल्याणी रमेश बनसोडे शंकर राऊत यांच्यासह आधीजण उपस्थित होते जय हिंद आज नीलामनगर स्टॉपचे उद्घाटन करण्यात आलेले आहे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य तर मी सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सभासदांना आणि निलमनगर स्टॉपचे आज नवनियुक्त पदाधिकारी आमचे माडगेसाहेब आणि भाई। यांना पण शुभेच्छा देतो की यांनी सभा पद घेऊन आमचे महासंघाला बळकट दिलेली आहे आणि महासंघाचे पुढील कामासाठी त्यांनी आपला वेळ आणि वेळ दिल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो आणि सर्वप्रथम मी निलामनगरचे सर्व रिक्षाचा मालवाहतूक गाड्यावाल्यांना आणि मालवाहतूक चालकांना एक निवेदन करतो की आपण जे महासंघामध्ये जुडलेले आहे ते महासंघाला ब ताकद देण्यासाठी तुम्ही सदैव आमच्यासोबत राहावं आणि जेव्हाही महासंघ आंदोलन किंवा उपोषणासाठी आपल्याला हाक देईल तर आपला साथ सदैव आमच्यासोबत राहावं हेच विनंती करतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र